नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी कुणाला माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स वाचून मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. आज आपण पाहणार आहोत मित्रांनो लाईव्ह दर्शन गाडीवान बाबाचं व चेडोबाचं, पंचमुखी चेड्याचं आणि काळूबाळूचं, हे चार टॉपिक व चार मंदिराचं लाईव्ह दर्शन व ते समोरच समोर तुम्हाला दर्शन हे शोध अस्तित्वाचा आज तुम्हाला घडवून देणार आहे. व्हिडिओ जास्ती मोठा होणार आहे आणि तुम्हाला देवांचं दर्शन आणि थोडी थोडक्यात माहितीही तुम्हाला भेटणार आहे. मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. शोध अस्तित्वाचा काहीतरी नवीन घेऊन येत असतं चॅनल, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, आम्ही आलो होतो खेड शिवापूरला. खेड शिवापूर म्हणजे टोल नाक्यापासनं राईट साईडला गाडीवान बाबाचं मोठं दिव्य असं मंदिर लागतं. नवसाला पावणारा, हाकेला धावणारा हे गाडीवान बाबा, हे मात्र लक्षात ठेवा. लकाबाई असो, मर्याई असो, जरी असो, तिचा गाडीवान बाबाला मान द्यावं लागतं. जसं की काळूबाईला मांगीर बाबा, गुंजीर बाबाचा मानपान द्यावं लागतं व तिचे ते गडाचे राखणदार करतात व तिचे रक्षा करतात. तसेच गाडीवान बाबा, लकाबाई, मर्याई, लक्ष्मीआई यांचे गाडीवान बाबा म्हणून संबोधित गेले आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. गाडीवान बाबांना मानपान म्हणजे काय लागतं, त्यांना नैवेद्य कशा प्रकारचं लागतं, हे तुमच्यावर अवलंबून असतं मित्रांनो. मित्रांनो त्यांना मानपान म्हणजेच बोंबील, अंड, लिंबू, सिगरेट आणि दोन पायांचं काय असे नवसाला पावलं किंवा त्यांच्या इच्छा पूर्ण झाल्या तर त्यांना दारू, मिठाई व गोड नैवेद्यही त्यांना दाखवलं जातं. मित्रांनो, गाडीवान बाबा म्हटलं गेलं की काही जणांना हे माहिती नाही, म्हणून शोध अस्तित्व चॅनलने पहिल्यांदाच गाडीवान बाबा विषयी माहिती दिली होती. आज मी तुम्हाला लाईव्ह दर्शनही देत आहे. मित्रांनो, शोध अस्तित्वाचं हे चॅनल काहीतरी खरी माहिती घेऊन येत असतं आणि त्याचे प्रूफही सांगत असतं. तर मित्रांनो, तुम्ही पाहिले असेल गाडीवान बाबा आणि त्यांचा व्हिडिओही पहा तुम्ही. बघा मित्रांनो, नवसाला पावणारा, हाकेला धावणारा, जे कोणी लक्ष्मी आईची, लखाबाईची सेवा करत असेल तर त्यांच्या गाडीवान बाबांची मात्र देखभाल करावी लागते, त्यांचाच आशीर्वाद घ्यावा लागतो आणि पुढे गाडा मात्र सोडावा लागतो. हेच आहे गाडीवान बाबा, जे नवसाला पावतात, हाकेला धावतात आणि तुमच्या मनोकामना पूर्ण करतात. ह्यांचं नैवेद्य म्हटलं गेलं अंड, लिंबू, सिगरेट, दही, भात हे यांचं नैवेद्य आहे आणि दारूची बाटली. आमुषा पौर्णिमाला ह्यांची कंदुरी असते मित्रांनो. जे कोणी काही नवस मागितला, नवस फेडला गेला तर यांना कंदुरी देत असतात आणि हे खूप जागृत देव. गाडीवान बाबाला काय नैवेद्य दाखवायचा आहे मित्रांनो, गाडीवान बाबा तुम्हाला लखाबाई, मर्याई, लक्ष्मी आई यांच्यापाशीच तुम्हाला गाडीवान बाबा हा पाहायला मिळतो. त्यांचा एक सेवेकरी, त्यांचा राखणदार म्हणून व त्यांच्या सगळ्या अधीन चालतं. मित्रांनो, गाडीवान बाबाला अंड, लिंबू, सिगरेट, दही, भात नैवेद्य म्हणून दाखवला जातो किंवा एक दोन पायाचं कोंबडंही त्यांना दाखवलं जातं. त्यांना प्रिय असणारे दारू, सिगरेट ही त्यांना दिलं जातं आणि मिक्स मिठाई ही त्यांना अर्पण केली जाते व ते तुमचं कामही करतात. मित्रांनो, या आहे गाडीवान बाबांची माहिती.
गाडीवान बाबांना काय लोक म्हणतात प्रसन्न कसं करायचं, तर गाडीवान बाबांना प्रसन्न करण्यापूर्वी मरी आईला लक्ष्मी आईला बी तुम्ही प्रसन्न केलं तर चालेल, कारण ती प्रसन्न झाली तर आपोआप त्यांचे राखणदार, आईचे राखणदार म्हणजेच गाडीवान बाबाही तुम्हाला अचानक प्रसन्न होते. तुम्ही लाईव्ह दर्शन गाडीवान बाबाचं घेतलं आणि गाडीवान बाबाच्या नावानं चांगलं लिहायला मात्र विसरू नका. हे मंदिर खेड शिवापूर टोल नाक्यापाशी आहे मित्रांनो. राईट साईडला गाडीवान बाबाचं मोठं मंदिर आहे. एकदा ना एकदा गाडीवान बाबाची माहिती व बाबांचं दर्शन घ्यायला जायस विसरू नका. गाडीवान बाबा हे जागृत देवस्थान असून नवसाला पावतात व तुमच्या मनोकामनाही पूर्ण करतात. मित्रांनो, मी लखाबाईला जातो, लक्ष्मीबाईला जातो, म्हणून मी गाडीवान बाबांचंही दर्शन घेतो आणि मी त्यांच्या अधीन जातो, मी त्यांच्या चरणात जातो, हे मात्र लक्षात. धावजी बाबाच्या पाठीमागे काळू बाळू हे असतात मित्रांनो. मित्रांनो, काळू बाळू हे जागृत देवस्थान आहे. जर तुमचे कुठलाही उतारा असो किंवा तुमच्यावर मूठमारण क्रिया असो, हे मित्रांनो असे जागृत देवस्थान आहेत. जेव्हा तुम्ही ह्यांच्या चरणात जाता, ह्यांचा मानपान देता, तर ते मूठमारण असो, कुठलीही जादूटोणा असो, ह्यांच्या पुढं फेल होते. मित्रांनो, असे कडक देवस्थान म्हणजे काळू बाळू आहेत मित्रांनो. यांचंही तुम्हाला मी लाईव्ह दर्शन घेणार आहे. महाराष्ट्र भूमी हे संत लोकांची म्हणून ओळखली जाते, पण काही काळानंतर इथं जादूटोणा करणारे काय आगोरे आले, त्याच्यानंतर मूठमारण क्रिया हे प्रचलित झाली. लोक एकामेकाला मूठ मारून मारत होते, अशी काही मान्यता होती. मित्रांनो, जेव्हा हे काळूबाळूंना अधीन आलं आणि काळूबाळूपाशी हे मूठमारण क्रिया एकदम टोटली फेल व्हायला लागली. असे काळूबाळू मूठमारण हायशी फिरवणारे म्हणजेच काळूबाळू धावजीच्या पाठीमागे आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. पण ते काय काळामुळे ना अंधश्रद्धा निर्मलच्या लोकांनी ते बंद केलेलं आहे. आता तिथं काही कुठलाही प्रकार होत नाही. पण काळूबाळूच्या चरणात तुम्ही जेव्हा जाचाल तर मित्रांनो तुम्हाला कुठलीही करणी जादूटोणा कुठलाही जर तुम्हाला केला असेल तर ते मात्र तिथं चालवून देत नाहीत. असेही काळूबाळू आहेत आणि खूप जागृत स्थान देवस्थान आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. कुठलाही उतारा केतारा असो तिथं निघायचा असं पूर्वीचे लोक सांगतात मित्रांनो, पण ते काही काळानं आता बंद झालेलं आहे. फक्त ते तुमच्या दर्शनासाठी आणि हाकेला धावणारे आहेत मित्रांनो. नक्कीच काळूबाळूचं जेव्हा तुम्ही दर्शन घेताय, तुमच्या मागं कुठले आडापिडा साडेसाती कुठलेही काही बंधन असो ते तिथं तोडतात मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. यांच्या शक्त्या अपाट धिप्पाट तिप्पाट आहेत मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवायचे तुम्हाला. काळूबाळू पावतो या नवसाला, मूठमारण क्रिया असो ह्या कुठलीही क्रिया असो, हे त्यांच्या पुढे चालत नाही. जेव्हा हे तुम्हाला प्रसन्न होतील तर तुम्ही मित्रांनो तुमच्या मागं कुठलीही शक्ती कुठलीही ताकद लावू दे, हे काळूबाळू मित्रांनो त्यांना त्यांच्याकडेच पाठवण्याचं कार्य करतात, अशी मान्यता आहे मित्रांनो. काळूबाळू हे देवस्थान खूप डेंजर आहे, दावजी बाबाच्या मागे आहेत. यांचं कधी ना कधी तुम्ही दर्शन घेतलंच पाहिजे. आणि ह्यांना आवडणार अंड, लिंबू, सिगरेट, दही, भात, रोट आणि दोन पायच ह्यांना दिलं जातं यांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी. आणि जेव्हा काळूबाळूचा आशीर्वाद तुमच्या मागे असेल तर कुठलंही बंधन तुम्हाला मात्र लागणार नाही, कारण जेवढे हे कर्माळू आहेत तेवढे मायाळू आहेत. जर झटका द्यायला बसले तर काळूबाळू असे आहेत तुमच्या घराला मातीही ठेवणार नाहीत, हे मात्र लक्षात ठेवा. काळू बाळूची करणी कुठे निघत नाही. जर तुम्हाला का करणे असेल तर काळू बाळूच्या तुम्ही वाऱ्या करत असाल व धावजी पाटलाला जात असाल आणि यांना मानपान देत असाल तर मित्रांनो हे लक्षात ठेवा, तुम्हाला कुठलंही तुमच्या मागं संकट येणार नाही. हा देव खूप जागृत स्थान आणि डेंजर आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जेवढं झेपत असेल तेवढंच माणसाने केलं पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो मूठ मारण क्रिया ही खूप मोठी क्रिया होती, पण ह्याचा तोडका मात्र इथंच मिटत होता आणि ते काळू बाळू काढतात, हे मात्र लक्षात ठेवा. काळू बाळू म्हणजेच त्यांना काळू बाळू बी म्हणलं जातं, काळू बुवा बाळू बुवा बी म्हणलं जातं, काळू राव बाळू राव बी म्हणलं जातं, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आम्ही मित्रांनो गेलो चेडोबा म्हणजेच पंचमुखी चेडा. काही लोक म्हणतात दादा तुम्ही पंचमुखी चेड्याची माहिती चोडी नकली दिलेली आहे. अरे दादा लोक आमचे पूर्वज ह्याच्यामध्ये गेले, चेड्या गोट्यामध्ये आमचे पूर्वज गेले. मित्रांनो आमची गादी आत्ताची नाही, आमचं पूर्वी ना पूर्वी चालत आलेली गादी आहे. मित्रांनो आमच्या अंगात वारे आले म्हणून आम्ही गेनमाळ केल्या. मित्रांनो सांगण्याचा उद्देश हे आहे, जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष भेटाल तो पाच जण पाच शक्त्या हे मात्र तुम्हाला बघायला भेटतील, ते म्हणजे पंचमुखी चेडा आहे. कोण यांना धंद्या पाहण्यासाठी नेतं, कोण यांच्यापाशी वाईट करतं, कोण चांगल्या मनोभावाने येतं. मित्रांनो हे सांगणं आहे तर एखाद्याचा चांगला विचार करा, वाईट विचार करू नका. लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला मी दाखवला. मित्रांनो पंचमुखी चेडा म्हणजे जेव्हा पाच शक्त्या एकत्र येतात त्याला पंचमुखी चेडा म्हणलं जातं. आणि शोध अस्तित्वाचं हे चॅनलनं प्रथम पंचमुखी चेडा काळूबाळाचा व्हिडिओ बनवला आणि त्यांच्याविषयी माहिती दिलेली आहे. पंचमुखी चेडा जेव्हा ह्यांचं मानपान देसाल तेव्हा तुम्हाला कुठलीही बंधन अडवू येत शकत नाहीत, कारण धावजी बाबा पशी असणारे बावन्न प्रकारचे चेडे, बावन्न चेडे हे खूप जालिम आणि नवसाला पावणार आहेत. जरूर तुम्ही सुरगावाला या आणि धावजी बाबाच्या चरणात या. पंचमुखी चेडा, अष्टमुखी चेडा, लमान, गारुडी सगळे चेड्यांचं तुम्हाला दर्शन तिथं मात्र भेटणार आहे. आणि पंचमुखी चेडा सांगायचं म्हटलं मित्रांनो, पंचभूते पंचशक्त्या जे आपण मानतो तसंच पंचमुखी चेडा म्हणजेच पाची बाजूनं काम करणारा व पाची बाजूंनी एकत्र काम करणारे व त्यांच्या शक्त्या खूप डेंजर असतात. विद्या असो, कुठलीही ताकद असो, एखाद्याचं वाईट एखाद्याचं चांगलं मात्र पंचमुखी चेड्याला केलं जातं. जेव्हा कोणाचं बंधन काढायचं असेल एकतर काळू बाळू किंवा पंचमुखी चेडा, पैलवान चेडा यांच्याकडे नाही म्हटलं मित्रांनो तो चेडोबापाशी काढलं जातं. पण त्यांच्यात जास्तीत जास्त शक्त्या जरी पाहिलं गेलं प्रत्येक चेड्यांमध्ये प्रत्येक काय ना काही विशिष्ट आहे. तसंच पंचमुखी चेड्याकडे काय ना काही विशिष्ट म्हणजे तुमच्या धंद्या पाण्यासाठी पण यांना पूजलं जातं. काही लोक यांची सेवा करतात, काही लोकांच्या पंचमुखी चेडा अंगातही येतो आणि यांना साक्षात्कार पण आहे. यांचा खानादाना मी मी व्हिडिओमध्ये बनवला आहे, दुसऱ्या टॉपिकमध्ये बनवला आहे की यांना मानपान कसा द्यायचा, यांची तुम्हाला शक्ती प्राप्त होणार आहे. दुसरा आहे मित्रांनो चेडोबा.
चेडोबाची माहिती देणारा शोध अस्तित्वाचं हे पण पहिलं चॅनल होतं आणि यांचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार हे पहिलं चॅनल आहे, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून करा लाईक, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चेडोबा धावजी बाबा नंतर जरी कोण आहे ते मात्र शक्ती म्हणजे चेडोबा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. अंड लिंबू व खान आपण त्याला देतो, रोट हे सगळं देतो, हे धावजी बाबाला देत नसतात, हे चेडोबाला दिलं जातं. चेडोबा म्हणजेच धावजी बाबाचं अंगरक्षक म्हणून त्यांची ओळख आहे, हे मात्र लक्षात ठेवा. चेडोबा असताना आगुरी पंथांचे आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. चेडोबा हे आगुरे आहेत, त्यांना सगळ्या विद्यांचे ते माहेर होते आणि त्यांची शक्ती म्हणजे लय खतरनाक मित्रांनो. नाद करायचा पण पंचमुखी चेड्याचा व चेडोबाचा करायचा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चेडोबा म्हणजे मित्रांनो जेवढा मयाळू आहे तेवढाच दयाळू आहे. एकदा ते रागिष्ट झाला तर ते कुणाच्या बापाला ऐकत नाही, मग ते कुणीही असो, पुढं देव देवता कुणीही असो. त्यांच्या सुंदर शक्ती म्हणलं गेलं कमीच आहे, पण त्यांच्या ते अधीन आहे. काही विद्या त्यांनी ग्रहण केल्या व ते आगुरी म्हणून धावजी बाबाच्या मात्र समाधीच्या राईट साईडला त्यांचा ठाण आहे. जेव्हा अंड लिंबू सिगरेट तुम्ही धावजी बाबाला देऊ शकत नाही, तेच सिगरेट अंड लिंबू किंवा कोंबडा असो हे मात्र चेडोबाला दिलं जातं. मग तेच चेडोबाला दिल्यानंतर तुमचं काय असेल ते मानपान दिलेलं हे dhavji patil स्वीकार करतो, हे मात्र लक्षात ठेवा. शोध अस्तित्वाचं हे चॅनल प्रथम चेडोबाचं माहिती दिली आणि चेडोबाचा लाईव्ह व्हिडिओ पण दाखवला आहे. चेडोबाला अंड लिंबू सिगरेट खास लय आवडतं, रोट लय आवडतो, म्हणून अगरबत्ती लावत नाही मित्रांनो. सिगरेटच्या धुरावर लोकांचे संकट दूर करणारा मात्र चेडोबा आहे व चेडे गोटे आहे, ते मात्र लक्षात ठेवा. शोध अस्तित्वाचं चॅनलने बघा तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ चेडोबाचं दर्शन दिलं आहे. ह्या चेडोबाचं दर्शन घेतलं तर तुम्हाला साक्षात धावजी बाबांचं दर्शन होणार आहे. अंगरक्षक म्हणून ओळखणारा जेवढा चेडा जालिम आहे तेवढा मयाळू आहे, तेवढा कयाळू आहे, असा हे माझा चेडोबा आहे. मित्रांनो चेडोबाच्या नावानं चांग भलं, सुरूरच्या धावजाचं चांग भलं लिहायला मात्र विसरू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आम्ही सगळं जाणतो म्हणून आम्ही खरं काय आणि खोटं काय तुमच्यापाशी आणतो, हे मात्र लक्षात ठेवा. चांगलं मागण्यासाठी या जरूर तुम्ही धावजी पाटलाला, पंचमुखी चेड्याला, लमान गारुडी, पंचमुखी काळूबाळू सगळ्या देवांना भेट द्या, मनोकामना करा, तुमच्या मनोकामना शंभर टक्के खरे होणार आहेत. तिथं मुंजोबा बी आहे, तिथं मसोबा आहे, तिथं भैरववीर आहे, सगळे काही देवांचे हे तुम्हाला तिथं दर्शन ही मात्र भेटणार आहे. आणि मित्रांनो हाक्याला धावणारा, नवसाला पावणारा चेडोबाचं मंदिर पण आहे. आणि तिथंच मित्रांनो सगळ्यांचा वस्ताद, सगळ्यांचा महादेव म्हणजेच धावजी बाबा बी आहे. मित्रांनो dhavji patil सगळ्या बावन्न चेड्या गोटांना नीट वागायला लावतो, शिस्त द्यायला लावतो. असा माझा सुरूरचा धावजी गालात हसतो, गालात हसतो. मित्रांनो जेवढे या बाबाची स्टोरी सांगेल तेवढे कमी आहे. जे कोणी यांच्या चरणात जातं ते खाली हात जात नाही, काय नाही काय त्यांच्या इच्छा पूर्ण होतात. जेव्हा तुम्ही काळूबाईचं दर्शन करताय तेव्हा मात्र धावजी बाबाचं दर्शन करायला विसरू नका. आणि जास्तीत जास्त नवसाला पावणारा हा देव आहे. मित्रांनो चेडे गोटे सगळे त्याच्या अधीन आहेत. जय धावजी मालक.